श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ताणतणाव वाटतोय आणि जीवनात आनंद मिळत नाही का? मग आजपासून या उपायांचा अवलंब करा. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात पाणी भरलेली बादली ठेवा. यामुळे कर्जातून लवकर मुक्ती मिळते. जर बाथरूममध्ये पाणी भरलेली बादली ठेवली तर जीवनाच्या प्रगतीत अडथळे येणार नाहीत आणि घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारी पिवळ्या रंगाचा वस्त्र परिधान करा आणि पिवळ्या रंगाचा फळ खा, पण हिरव्या रंगाच्या वस्तूंचा स्पर्श टाळा. तसेच बुधवारी हिरव्या रंगाच्या वस्तू खाव्यात आणि पिवळ्या वस्तूंचा त्या दिवशी त्याग करावा. या उपायाने घरात सुखशांती आणि समृद्धी वाढते. तिसरा उपाय असा आहे की महिन्यात एकदा कोणत्याही दिवशी मिश्री घालून खीर बनवा. ती खीर कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून खावी. खीर सर्वात आधी घरातील ज्येष्ठ महिलेला द्यावी. या उपायामुळे देवी लक्ष्मीची कृपा लवकर प्राप्त होते आणि घरातील आनंद वाढतो. चौथा उपाय म्हणजे रात्री कधीही स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी तशीच ठेवू नका. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पाचवा उपाय असा की जेव्हा कुटुंबातील सर्वजण बाहेर जात असतील तेव्हा एकत्र न जाता थोड्या वेळाने मागे पुढे निघा. या उपायामुळे तुमच्या यशात वाढ होते आणि समाजात प्रतिष्ठा मिळते. सहावा उपाय म्हणजे स्वयंपाकघर दक्षिण-पूर्व दिशेला असावे. यामुळे कुटुंबातील आरोग्य आणि सुखामध्ये वाढ होते. सातवा उपाय असा की घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. या भागांना नेहमी स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.